मित्रांनो, महाराष्ट्र किंग मथुर आपला वाघ जखमी झालेला आहे, त्याच्यामुळे आजची शर्यत नाही होणार. तर त्याची काळजी घेणं म्हणजे आपलं काम आहे पहिलं. हाय मित्रांनो, परत भेटलो आपण एक नवीन लॉग मध्ये. आता आम्ही आलो बोनिवलीला अड्ड्यान सरतीना. न यो किसन पैलवान सुद्धा माझ्या जोडीला आले. मावश्या, हा एक मावश्या आहे ना आमचा यो हितेश कालेकर. <laughs> तर मित्रांनो, आता डायरेक्ट भेटू अड्ड्यान ना, सगळीकडे फिरू. आजच्या अड्ड्यातली अख्खं पूर्ण नंदी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन ना. पूर्ण दिवसाचा काय होतो ते तुम्ही बघा मजा. हाय मित्रांनो, मी पोचलो बनवले अड्ड्यामध्ये. आता एंट्री झाली, बघा तुम्ही आमचा मावशा किती खुश आहे बघा. आता आता त्यांना अड्डा दाखवतो. हितेश कालेकर आपल्यावरती छत्री धरा, दादा भिजतोय. तुम्हाला कसा वाटतो? वाई चांगला वाटतो का? मग छत्री धरलीच पाहिजे. चल आता पुरं जाम चिखल बिकल झाले. तर बघा मित्रांनो, कशी गर्दी भरले. पाऊस असो, उन्हाळा असो, पण हा नाद न सुटणारा सगळ्या पोरांचा, जवान पोरांचा, सगळ्यात म्हणजे तुम्हाला राग येईल नाही तर. चला आपण पुढे भेटू. लाडू आणि खुटारीचा सोन्या बघू आता कांचा लागतं, बघू कांचा लागला.
अरे थांबली गाडी, गाडी थांबली, गेली उजवी.
होय.
अरे गाडी टाकली नाही ड्रायव्हर.
कंची लागली?
अरे
हा?
कुठारीचा सोन्या आणि लाडू.
नाही लागली कंची?
कुठारीचा सोन्या आणि लाडू डावी.
डावी लागली का? हाय मित्रांनो, आम्ही आलो. तर मित्रांनो बघा आजची माझी ड्रेसिंग कशी वाटते तुम्हाला, एकदम गावठी. आता मी चाललो मथुर बघायला. हम्म? कहाँ पे है? पुढं पडत्या पावसात कंचा कंचा म्हणजे भुंगा आणि सैराट आणि अर्जुन, अर्जुन आणि अर्जुन.
अर्जुन वर्सेस अर्जुन.
बघू यातला करण अर्जुन आहे. हाँ, करण अर्जुन में कौन आता है गुलाल लेके? 2 मिनट में हम देखेंगे. ये भी है. <laughs> शर्यत देखने के लिए रुके, आप भी लॉग में टिके रहे. ठीक है. यो बघा भुंगा आणि सैराट, थोड्याच वेळा त्यांची प्रेक्षणीय लढत होणार आहे. भुंगा भुंगा आले आले आले. प्रेक्षणीय लढत आणि भुंगा पळतोय आणि चांगली लढत झालेली आहे. चला मित्रांनो, पुढं आपण सर भुंगा लागलेला आहे, भुंग्याचा गुलाल झालेला आहे. आपण चला तिकडं डायरेक्ट भेटू द्या ना. आईच्या गावात बेकार काम आहे ना. टाटाकर टाटाकर आईच्या गावात. तर मित्रांनो, आज बोनिवली अड्ड्यामध्ये भुंगा आणि सैराटचा गुलाल झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, 2 मिनिट थांबा लॉग मधील. टिकून चिखल आहे बघा, चालायला जागा नाही.
होय, चिखलावर हात ठेवला. मित्रांनो, टाका गुलाल बघा माझ्या मित्रांनो, हा बघा भुंगा, हा बोनिवली अड्ड्यामध्ये चांगला गुलाल मिळवले आहे नी. आणि हा सैराट. दादा, काय बोलाल आजच्या गुलालाबद्दल?
आजची गाडी भुंगा आणि सैराट आम्ही नाव दिला होता आणि आमच्या विरुद्धची पार्टी ती संदीपभाई माली आणि फडकेच्या त्यांचा अर्जुन. सुंदर गाडी आणि ती मैत्रीपूर्ण गाडी झाली आमची आणि आम्ही निर्वाध वर्चस्व केला.
तर दादा, आता परत आपला भुंगा असा घाटावरती हिंदकेसरी मैदानात दिसेल का?
तीस आहे, 100% तीस.
हा, चला दादा, माझी मुलाखत एकदम जगा वेगळी असतं, तुम्हाला आवडली असेल तर.
हो हो, एक नंबर आहे ना तुझी बाई.
तू पण जागा वेगळा दिसते एकदम.
तुझा बिग फॅन हो ना मी.
बिग फॅन. हे बघा, ह्यो पण आहे का?
यो असले
हा चिकन आहे बघा मित्रांनो, मला सैराट सोबत फोटो काढायचा आहे, तर दादानी गॉगल लावला एकदम झकास तो पण.
चिकना
मग द्याल ना फोटो
फोटो का तुला मीच येत होता ना अक्का, तू काय घाबरते?
कुठं?
तू नेशील तिथे आता.
हा, मग आता आमच्याकडे वल्गनीला रायतेला वल्गनीला जाम मास शौर्य बिवरे नंदी आहे.
हो आले का ना? भवानी.
भवानी गुलाल
गुलाल झाला आज.
कुठला पायरा होता?
देवरुंग पहिला हे पडघा पनवेल रायफल.
हा, आणि विरुद्ध गाडी
विरुद्ध गाडी देवरुंग भिवंडी लक्ष.
बाबा आपला लक्ष देवरुंगचा त्यांच्या विरुद्ध.
हा.
तर चांगला गुलाल झाला दादा. चला भेटू नेक्स्ट टाइम. मित्रांनो, पुढे आलो, पालेगावचा रुद्रा भेटले. तर दादा कुठला या, मी काय म्हणतो, गुलाल झाला आपला चांगला, तर याच्याबद्दल काय बोलाल?
आम्हाला आज लय बरं वाटतं, गुलाल झाले. पाऊस पडला तर आमची शर्यत झाली आज.
त्याच्या बर्थडे निमित्त आज बर्थडे ना, गुलाल घेतला.
हॅपी बर्थडेच्या दिवशी. तर भावा तुला केक नाही आणणार आहे का, त्याच्यावर राहू नको. गावचा शंकर रुद्रा सगळं. तर याचा पायरा कुठला होता? घरचाच होता का?
सुंदर होता माणूस.
सुंदर कुठला ना? विरुद्ध गाडी
टोल नाक्याचा पाखरे.
टोल नाक्याचा वाकऱ्या. तर चला मित्र, तुम्ही पावसाळ्यात असं आपला नंदी आणले, कुठल्या गावचा?
पालेगावचा आहे.
मग कसं वाटतं इकडं आज पाव परत्या पाण्यात?
पावसाने पुरी वाट लावली आमची बाबा.
आता काय सांगू, पण आवड आहे का नाही?
एकदम.
आवड आहे, आवड असत.
पोरीवरचे प्रेम भारी हो, पोरीवरचे प्रेम ह्यो भारी आपला.
हा बाबा, नाशिकचा आशिक भेटला, तो सुद्धा बोलला पोरीपेक्षा हा प्रेम चांगला.
एक टायमाला पोरगी धोका देऊ शकते, मग आपला बैल बी सोडू नाही शकत आपण.
बाई, मला तर आजपर्यंत त्यांच्या पोरीनी धोका दिला नाही, पण मागचे व्हिडिओ बघू नका, त्यामुळे सगळे धोक्याचेच व्हिडिओ आहे.
मला भरपूर दिला भाई. हा,
मी थोडा कोटा बोलता तुम्हाला यारा बनवतो. थांबा, चला बाय बाय.
बाय.
काय आहे, हे अहिराणी मजा आहे ना मन बघता ना आपले व्हिडिओ. हा काय, हा टाकताव ना याची व्हिडिओ टाकताव.
इथेच अवतार बा चिखलला पाय रुपले मी बूट घातले
आल्या.
आवनीला. तर काय बोलाल तुम्ही आज पावसात तुम्ही कसं काय फिरता? आपली फ्रेंड भेटलेली आहे ही सुरभी ना, आमच्या नदीवाली खरबी खायला जाम भारी लागतो आणि मी खात नाही, मी बुवा यावं. <laughs> भेटाली शिंगा खात ते. <laughs> चला पुर. अ बाबा ताराचा गुलाल ठेवा, मी पण येतो पुढच्या वर्षी निवडून आल्यावर. देश
मी नाही घाबरत.
आपण नाही घाबरत. बंदूक, तोप, पिस्तूल, रणगाडा या सगळ्या पाण्याच्या गोष्टी आहेत.
दोन बाजल्या महेश्वर पाटील ताडाली भिवंडी आणि सैराम पैसा मनीष रमेश पात्रे पडगे पनवेल यांना आपण दिलेली.
दादा ए भाऊ थांब ना, कशाबद्दल मी लेट आलो?
आता इथे गेल्याशिवाय दोन गाड्या
दोन लोंढे, दोन बोकड, 11-22 बांधे होत्या.
एक गाडी बाकी आहे.
तर कंची गाडी होती?
जर ती गाडी झाली तर आपण सुट्टी करू.
ते देवरूंचा लक्ष आमची पडगे पनवेलचं रायफल आणि ताडाली भिवंडीचा आमचा भवानी.
हा हा
अतिशय सुंदर गाडी पळाली.
हा
बाहेरून गाडी सुटल्या असतात.
आमचा प्रथम क्रमांक आला. आमचे खंबीर समर्थक हो या.
गाडी बघा, गाडी बाहेरून.
हे बैलगाडी क्षेत्रात आमचे एकदम खंबीर साथ असते त्यांची.
हा,
तर वीस आतिश शेठ अशोक पाटील चिंचपाडा पनवेल आम्हाला खंबीर साथ असते त्यांची.
हा हा चला बाय बाय. मथुरची शर्यत बघण्यासाठी किती प्रेक्षकांना हे लागले, ओढ लागलेली आहे. तर हे सुद्धा इथं थांबलेले आहेत. तर कुठला नंदी आहे आपल्या मथुरच्या जोडीला? मी आता झालो सिकंदर आहे.
सिकंदर उपद्रव कडाव.
आणि दुसरा विरुद्ध गाडी सुटली का? नाही घाबरवलं ना तुम्ही. बघा बघा मित्रांनो, आमच्या मथुरची गाडी सुटून आली थोडीशी. बघा त्यांनी जरा या दाखवायला घेतले काय. बघा मथुरला बघण्यासाठी लगेच कशी गर्दी झाली सगळी करणं. तर तुम्हाला मथुर दाखवतो, मथुर आणि सिकंदर. मित्रांनो महाराष्ट्र किंग मथुर आपला वाघ जखमी झालेला आहे, त्याच्यामुळे आजची शर्यत नाही होणार. तर त्याची काळजी घेणं म्हणजे आपलं काम आहे पहिलं. सगळ्या मथुर प्रेमींना मी आज थोडासा नाराजगी झाली, आपल्या वाघाला लागले थोडासा, सगळे नाराज झालेत, मी सुद्धा नाराज झाले. ही बघा जखम.
का बाकी काय ना पक्षात नाही हो. गाड्या दे एक जण गाड्या.
दादा, गाडी सोडल्यानंतर लागला का? हा का?
ए गाडा घे, गाडा घे, आपला आहे, आपला आहे. इकडे
असं
मग जास्त लागले ना.
दादा, 1 तारखेपर्यंत होईल बरं.
बघू आता काय.
हो ना.
लय चिखल बी आहे. ए, एक शिवली कुठं आहे रे? आहे त्यांचं हे.
फोन कर, फोन करा ना, नंबर आहेत ना नंबर.
गाडा आपल्यांचे सुनील दादा गाडा आहे.
काय करणार?
पाय नाही काका, गाडा सरकतोय ते.
तुम्ही काय
मारायला धावलं पेलवानला. सोडलं त्याला तो. बैल डायरेक्ट धावला वाटतं अंगावर त्याचे.
कोणची गाडी रे? थांब थांब रे, थांब, पाय का रे भाऊ? खरं खरं थांब, पाय होईल गाडी.
भावांनो, तर आज मथुरची आपली शर्यत झाली नाही.
मी तर लय नाराज आहे, मी लय नाराज आहे, लय.
हा, लय नाराज आहेस? हो ना, त्याच्या आपल्या वाघाच्या जखम झाले. तर वाघ मस्त कमबॅक झालता ना, कमबॅक आहेच तो, पण कधी कधी त्याची म्हणजे नशीब साथ नाही देत. तर वाघ आपला पूर्ण पूर्ण आज जोशमध्ये दिसत होता, पण काय करणार, त्याच्या जखम झाली आपल्या वाघाच्या. तर काय बोलशील तू?
लय दुःख आहे मला, लय दुःख आहे, लय.
हा, लय ना.
आयटम सोडून गेले तेवढं दुःख नाही, तेवढं त्याला त्याच्या लागले दुःख होतं.
तुला आयटम होती दोन चायला तुझ्यावर गेला, दोन दोन पाटायला लागल्या.
दोन
मी एवढी बिस्किटा बनवलेली, एक पण नाही पटली.
खायची बनवून चायमध्ये टाकून बिस्किटा.
काय चाय मधून टाकून खात, पाव पण खात का?
पाव नाही, खारी खारी खारी, अजून भात
खारी खारी का? अजून भात छान टाकून खातो भात. छान टाकतो काय भात दुधात?
दुधात मोकल तो.
पोर अजून दूध भात हवंय.
चल बघतो मग असा.
झाला साजनदाचा रोने,
हा. जोरान बोल.
साजनदारांचा रोने होता, तर पाऊस पडला म्हणून शर्यत नाही गेली.
हा असं आहे काय? चिखल झाले, पाऊस पडला म्हणून शर्यत नाही गेली भावानी.
शिकवलं.
जाऊ दे मग आता इथल्या जाता आता अशा डोंगरा इथल्या जा शेवली बिवली ने तवरीत आईस बीस खुश व्हाल. हा नाव नको, नाव सांगलं तर लोक बोलतील. झाले आणि एकदम सफेद वरती.
पोरा 2 तास इथं उभे राहिले, पोरा 2 तास उभे राहिले.
हा काय तुझी एक बॉम्ब आले पोरा इथं 2 तास उभे आहे आणि तेही मला सांगले का बोलतो तू टेम्पो टाकून कुठं जातेस नक्की काय रे? इकडं काही दावरा बिवरा नाही ना?
नाही, दारा विरा नाही.
हा मग कुठे गेलता?
नाही,
मुलट्या करायला गेलता काय वरती?
शर्ती बघायला गेलो तिकडे.
शर्ती बघायला गेलता का? मग ही पोरा मला सांगता बोलतो कुठे शिरले बोलतो काही माहिती नाही बोलतो.
तूच बघ आता काय तर त्याचा.
हा
आम्ही शोधत होतो, त्या टेम्पोलाच भेटेल, आमचा फोन पण नाही लागत, रेंजच नाही तर काय करू.
काय किशन शेवली बिवली आणलं काय?
मोबाईल आहे.
हा होय दादा बाबा सांग कुठे गेलता खरा सांग.
शर्ती बघायला.
नक्की ना शर्ती?
नक्की.
बाई मला काही तुझ्यावर भरोसा वाटत नाही. हा
100 ला आला.
बैलगाडा शर्यत
हे चल ना तिकडे.
थांब ना जरा, एक शर्यत होते भाई प्लीज.
अरे खाली तर चल.
थांब ना, खाली नको ना, परत पाणी पडल्यावर शर्यत बघायला नाही भेट.
मग खाली तर चावल.
थांब ना, जाऊ ना. तुला भूक बीक लागली का?
नाही नाही.
वरा बघायचं नको ना?
नाही. नको.
यो बघ योगान चालले दाखव. सह्याद्री बघा कशी एकदम भारी दिसत वरती नुसता या पडले दुखा पडले. ह्यो बघा टिंबरू. <laughs> कंची शर्यत बघायला थांबले आता?
रायबाजी वसागावची.
कुठली?
वसागाव रायबा.
वसा रायबा.
हा.
तर आपली कधी लागेल?
आता सुटेल.
हा काय मग शालन आता शाळा कधी चालू होईल?
शालन 11वीला आहे.
11वीला. 10वीला किती टक्के भरलं?
44.
किती?
44.
बाबा तरी खुश ना बोल. मग तुमचा बैलांची जाम तुला आवड का?
हो.
हा मग तुझं असं म्हणजे बैल तुमच्या घरी आहे का?
नाही, दुसऱ्यांचा आहे.
मग दुसऱ्यांदा आहे. मग तू घेशील का नाही?
येईन ना मोठा झाल्यावर.
कधी? तू मोठा झाल्यावर पप्पाच देईल का घेऊन?
हा. मग
आता दोन्ही 10वीलाच 44% मारले आणि मग नंतर
ते माहिती नंतर.
हा बालांना थोडासा शिका शिका, नंतर हे शौक सगळे करा ना, अभ्यास वगैरे करून यायचा. आता सुट्ट्या लागल्या तोपर्यंत ठीक आहे.
हो.
हा चांगला अभ्यास करत जा. तुमचा आहे का नंदी? रायबा रायबा.
डावी साईड लागली. चल यांची मुलाखत घेऊ.
काय काय आवता डोकरे ना देवा कोण डोकऱ्या ना हे आलंय.
चल ना. हा <laughs> आमचे हे बाबा हे पैलवान आणि आमचा मावश्या, दोन्हीला मावश्याच आहे ना माझ्या नात्यान. दोघांची एंट्री बघा कशी झाली ही या घाटात, जोरदार एंट्री रॉयल. मग कंच्या कंच्या शर्ती बघल्या? भुंगा भुंगा बघला का?
गेला आमच्या सांगत.
हा का? हे तुमचा गेला का आता डावी साईड झाला त्याचा गुलाल झाला चांगला. आणि आमचा मावशा एवन जोडी शर्यत बघायला कशी थांबल्यान. आता शर्यत आले बाजूला होता.
चालतंय ते.
मित्रांनो अख्खा मैदान फिरलो, इथं शाकाहारी भेटली. तेव्हा इथं आता आम्ही चायनीज भेल घालत थांबलो. काका पण आपले मालकरी आहेत म्हणून इथं जरा खाला बरा वाटेल. आता <laughs> इथं नॉनव्हेजचा काही विषयच नाही. तर आपण इथल्या घ्या मावश्या ना आपल्या रिक्षाच्या बाजूला बसू नका, चालेल ना? वडापाव बिरापाव काहीच नाही आता, काय करणार?
चालेल चालेल, बघू चला तिथे.
मावशा बोलला ना काने का तो काने का. प्लेट माणसाला आनंद लुटता यायला पाहिजे. आमचा मावशाने बिवशाने आज फुल आनंद लुटलाय. माणसाकडे काय आहे ते माहिती नाही, पण आम्ही बघा चायनीज बेल घेतले, बाकी काही भेटलं नाही. पण मावशा आवडले का चायनीज बेल? मग कसं वाटलं इकडे मावशा आज तुम्हाला? हा मस्त ना, एकदम हॅप्पी.
मस्त मस्त
माणूस एकदा तर जर हसायला लागला ना तो 10 दिवस तरी त्याला मरण नाही येऊ शकत. म्हणून नेहमी हसत राहा, एकदम खुश राहा. जीवन कुठे असो एकदम आनंदात जगायला शिका. माणसाचा काय होईल त्या भरोसा नाही. मित्रांनो बुटांचा साप भूत झाले, याने तर चप्पलच काढून ठेवलेलं आधीच याने इथेच नाही. आता इथं वल आहे, या वलान बुटा धावताव ना. इथंच जरा चायनीज भेल पार्सल आणले ती खाताव, तुम्ही पण या घाला न. बाकी आता काय, आता लवकरच घरी जाता बहुतेक. आता गाड्या आहेत ना मैदानात पाकायला लागल्या, तर मग कसं प्रत्येकाचा नंदी पलतं नाही पलतं, मग त्याच्या एखाद्याचा हा होतो लॉस होतो. मग त्याच्यासाठी आता मैदान बंद केला. तर आता आम्ही थोडा वेळ खातो, मग बाय बाय बोलतो तुम्हाला. जाऊ इथेच नीट जाऊ. हो ना मावश्या, हे ना इकडं चांगला पाणी आहे ना. हा का जाऊ तुला अक्का?
मला घेऊ. आम्ही मस्त बघले लाटला तिकडे गेलो ना आम्ही.
हा हा
अरे तिकडे सरपटलं ते डायरेक्ट खाली जाणला माणूस.
मग येशील ना 1 तारखेला किडकालीला आहे. 1 तारखे मग कितीला? 30 तारखेला का? येशील का?
ये ना ती तर काय काय काम आहे आपलं.
कसं तुला काय काम असतं? तारा चाराचा तारी पण बंद झाली.
जाऊ दे. अरे मिनिट कॅन्सल करून टाकला माहिती आहे का?
हा हा
तो काय करतो, हा भात मारा का म्हणून तो सांगतो मी चाललो इथं, चाललो तिथं, मग करतोच ठेव.
हा हा तारी चोरायला लागली मावशाची पोरा. तर मावशानी तारी लावायचीच बंद केली.
बरं
बलेवाण्याच्या तारावर लागली होती ना एकदा.
कोणी? मावशा बघ काय बोलतो, मासं जरल्यान वलाचं नुसतं पाणी साठले, वलातला पाणी वाय नाही ना, मासं जरल्यान.
आता पागेरनाच आणला, पागेर आणला आता.
आ पागेर पागेर आणून तू काय करणार आहे इकडं?
इथे काय आहे?
इकडे काय आहे? इकडे का मासं आहे?
काहीच नाही
मग मग यावर्षी सोयबी भुशी बिशी आरून ठेवलं हा पागेर.
ना, आपल्याला नाही बघ. आपण त्या काम नाही करत.
मग तो पागेर तुम्ही जपून ठेवले, कपाटात ठेवले काय? वलगण लागलेच काढतं काय?
पाटान पागेर काय बघशील, दमशील.
हा आपण किती शौर्य पकडले ना त्या मन.
त्यामध्ये लय मोठा शेवरे पकडला.
हा कधी पकडले पण तुम्ही?
5 किलोचा शेवरा पडला ना पलीकडल्या वर्षी.
कधी पकडले? हा पकडले. मग आता यावर्षी
माझी गेल्या वर्षी तब्येत बरी नव्हती ना, मी नाही गेलो.
हा चला मोबाईल पकड जरा, कपडा घालू दे.
कवला घालता आता नको घालू.
न मग तिकडे ट्रॅफिक वाला बोलतील शायनिंग मारायला आले काय, असा विषय नको आला.
धरतील तुला.
हा तू का व्हिडिओ करते का? ये रे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल, कॉमेडी ब्लॉग, तर आपल्या चॅनेलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. आणि कोणत्या अड्ड्यात जर दिसलो तर बिंदास मुलाखतीला बोलवा, सगळे नंदी आपले जायन नाही. एनी टाईम मी असं कंचे नंदींचा भेदभाव नाही करीत, पण ते जरा डायलॉगसाठी आपण वापरतो काही पण. पण तुम्ही नक्कीच शेअर करा ना, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर हा दादाला अजून एन्जॉय वाटेल ब्लॉग बनवण्यासाठी. तर मी पण खूप वेळ काढून इकडे येतो, रिक्षावरती धंदा बिंदा करून. आता इथल्या गेल्यावर व्हिडिओ एडिट करायला लागतील, परत रिक्षावर जायला लागेल. तर बघा जरा दयामाया करा, करायची असेल तर करा, नाही तर नका करू. <laughs>